मित्राचा खून करून फरार झालेल्या आरोपित यास राज्य हरियाणा येथून अटक करण्यास पेल्हार गुन्हे प्रकटीकरण पथकास यश. पेल्हार पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 10/5/2024 रोजी 6 वाजताच्या सुमारास मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग, मुंबई वाहिनी लगत सोपारा फाटा, नालासोपारा पूर्व, तालुका वसई, जिल्हा पालघर येथे रस्त्यावरील एका नाल्यात एका पुरुषाचा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मिळून आला होता. सदर मृतदेहाची ओळख पटत नसल्याने बेवारस अकस्मात मृत्यू रजिस्टर क्रमांक 6/5/2024 CrPC 174 अन्वये दाखल करून तपासाची सुरुवात केली. सदर अकस्मात मृत्यूचे गांभीर्य लक्षात घेऊन पेल्हार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र वनकोटी यांनी सदर अकस्मात मृत्यूमधील मयताची ओळख पटवून त्याची सखोल चौकशी करण्याचे आदेश पोलीस निरीक्षक कुमार गौरव धादवड, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे व पथक यांना दिले होते. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे श्री सोपान पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे व गुन्हे प्रकटीकरण पथकाने अकस्मात मृत्यूची चौकशी सुरू केली होती. सदर अकस्मात मृत्यूच्या चौकशीमध्ये मयताच्या पॅन्टमध्ये एक चिठ्ठी मिळाली. सदर चिठ्ठीवरून मयत हा ESEL studio, Trombay, Mankhurd, Navi Mumbai येथे शूटिंगच्या कामाकरता ज्युनियर आर्टिस्ट पुरविण्याचे काम करीत असल्याचे स्पष्ट झाले. त्यावरून मिळालेल्या माहितीवरून सदरचा मृतदेह हा संतोष कुमार यादव याचा असल्याची खात्री झाल्याने संतोष कुमार यादव याच्या नातेवाईकांमार्फत सदर मृतदेहाची ओळख निष्पन्न झाली. संतोष कुमार यादव याच्या शवविच्छेदन अहवालामध्ये त्याच्या मृत्यूचे कारण हे हेड इंजुरी असे असल्याने पेल्हार पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संभाजी मुंडे यांनी सरकारतर्फे फिर्याद दिल्याने अज्ञात आरोपित याच्या विरोधात पेल्हार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 470/2021, भारतीय दंड संहिता कलम 302, 201 प्रमाणे दिनांक 15/5/2024 रोजी गुन्हा नोंद करण्यात आला होता.
सदर गुन्ह्याच्या तपासात पेल्हार पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील व पोलीस पथक यांनी आरोपित याच्याबाबत तांत्रिक माहिती प्राप्त करून आरोपित याचा तांत्रिक बाबींवर व गुप्त बातमीदार यांच्याबाबत माहिती घेऊन आरोपित सनी सुनील सिंग, वय 26 वर्ष, यास दिनांक 14/5/2024 रोजी अटक करण्यात आली आहे. आरोपित सनी सुनील सिंग याचा साथीदार राहुल सोहन पाल हा गुन्हा नोंद झाल्यापासून फरार झाला होता. सदर गुन्ह्यातील पाहिजेत आरोपी राहुल सोहन पाल याच्याबाबत गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील व पोलीस पथक यांनी तांत्रिक माहिती प्राप्त करून आरोपित यांचा तांत्रिक बाबींवर शोध घेत असताना आरोपित हा सेक्टर 58 फरीदाबाद पोलीस ठाणे हद्दीत जाजरू गावच्या हद्दीत फरीदाबाद येथे असल्याबाबत माहिती प्राप्त झाल्याने स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपित याचा शोध घेतला असता आरोपित राहुल सोहन पाल, वय 30 वर्ष, हा जाजरू फरीदाबाद राज्य हरियाणा येथे मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन गुन्ह्याच्या कामी दिनांक 7/6/2024 रोजी अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, श्री श्रीकांत पाठक, अप्पर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, श्री जयंत बजबळे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 3 विरार, श्री बजरंग देसाई, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्री जितेंद्र वनकोटी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पेल्हार पोलीस ठाणे, श्री कुमार गौरव धादवड, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग, श्री शकील शेख, पोलीस निरीक्षक प्रशासन, पेल्हार पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान पाटील, पोलीस उपनिरीक्षक तुकाराम भोपळे, पोलीस हवालदार योगेश देशमुख, तानाजी चव्हाण, अनिल शेगर, वाल्मिक पाटील, पोलीस अंमलदार रवी वानखेडे, मिथुन मोहिते, किरण आव्हाड, राहुल करपे, निखिल मंडलिक, दिलदार शेख, अनिल साबळे, शरद राठोड, सुजय पाटील, अभिजित नेवारे, सर्व नेमणूक पेल्हार पोलीस ठाणे, तसेच पोलीस हवालदार नामदेव ढोणे, पोलीस अंमलदार सोहेल शेख, नेमणूक पोलीस उपआयुक्त कार्यालय परिमंडळ 3 यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.